का मोठा तांत्रिक बिघाट जे विमान लंडनला चाललेलं आहे दोन्ही इंजिन्स बंद पडतात कोणी म्हणतात पक्षाची धडक आणि हा एक अपघात आहे आणि अपघात टाळता येत नाही असे जेव्हा अमित शाह म्हणतात तेव्हा या देशावर कोणत्या प्रकारचं राज्य लादलेलं ला। आहे रेल्वेचा अपघात टाळता येत नाही बेळगावचा हल्ला टाळता येत नाही अहमदाबाद सारखा भयंकर विमान अपघात टाळता येत नाही मग यांना टाळता काय अत्यंत संपूर्ण देश शोक मागला इंडियाचं विमान ड्रीम लाईनर कोसळणं या देशामध्ये हवाई वाहतूक करणाऱ्या प्रवाशांसाठी चिंता चिंताजनक आणि अस्वस्थ करणारी घटना अत्यंत सुरक्षित समजला ड्रीम लाईनर त्यात कोसळत आणि त्यातले एक प्रवासी वगळता दोनशे एक्केचाळीस प्रवासी मृत्यू पावतात ते विमान ज्या वैद्यकीय हॉस्टेलवर वर कोसळत आहे त्यातले चोवीस डॉक्टर आणि साठच्या आसपास विद्यार्थी मेडिकलचे विद्यार्थी मृत्यू पावतात राख रांगोळी होते गुजरात राज्याचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी जे, जे माझे सहकारी होते राज्यसभेत त्यांचंही त्यात निधन झालं आणि इतकं होऊनही या अपघाताची जबाबदारी तयार रेल्वेचा अपघात होत आहेत रेल्वेचा अपघात होत आहेत बेळगाव सारख्या दहशतवादी हल्ल्यामध्ये लोक बळी जात आहेत विमानाचा अपघात होत आहेत पण सरकारच्या चेहऱ्यावर हो? मला दुःखाची रेषाई दिसत नाही वेदना दिसत नाही पश्चाताप दिसत नाही कालच्या विमान अपघाताच कोणीही राजकारण करू नये कारण जे मृत पावलेले आहेत ते भारतीय असतील किंवा परदेशी नागरिक असतील ते आपल्या भारतातून एअर इंडिया न प्रवास करत होतो लक्षात घ्या याच्यामध्ये भारतीय हवाई क्षेत्राची प्रतिष्ठा पणाला लागली एअर इंडिया त्याच खाजगीकरण सरकारने केलंय आणि टाटांना दिलाय केस कोटी रुपये दिले म्हणून प्रश्न संपत नाही इतका मोठा तांत्रिक विमान, दुनी विमान दुनी इंजिन्स बंद पडतात मी त्यातला एक्सपर्ट नाही दोन्ही इंजिन्स बंद पडतात कोणी म्हणतात पक्षाची धडक मारली काही असेल त्याची चौकशी होईल ब्लॅक बॉक्स मिळाल्यावर ला पण इतका मोठा अपघात होतो आणि हा एक अपघात आहे आणि अपघात टाळता येत नाही असे जेव्हा अमित शाह म्हणतात तेव्हा या देशावर कोणत्या प्रकारचं राज्य लादलेलं आहे रेल्वेचा अपघात टाळता येत नाही बेळगावचा हल्ला टाळता येत नाही हा अहमदाबाद सारखा भयंकर विमान अपघात टाळता येत नाही मग यांना टाळता काय काय टाळता येत मी परत परत सांगतो आम्हाला या विषयात राजकारण करायचं नाही ड्रीम लाइनर जेव्हा विकत घेतले तेव्हा त्या ड्रीम लायनरच्या खरेदीबाबत त्यातल्या तांत्रिक मुद्द्याबाबत प्रश्न उपस्थित करणारे भारतीय जनता पक्षाचेच लोक आपण आपण पार्लमेंटमधला रेकॉर्ड तपासू शकतो प्रफुल्ल पटेल सिव्हिल एव्हिएशन मिनिस्टर होते आणि त्यांना प्रश्न विचारणारे भारतीय जनता पक्षाचे लोक होते तेवढंच माझ्या आज स्मरणामध्ये आहे लक्ष तुम्ही म्हणाल सुरुवातीला म्हणाल की रिम लाईनर सुरक्षित विमान होत पण जगभरातून तक्रारी आहेत या मोहीमविषयी विशेषतः सदोष हे आहे आणि याचा वापर टाळण्यात यावा या अनुषंगाने तक्रारी आहेत ना जगभरातल्या जगभरातल्या या एर एडियाच्या ताक्यात विमान आणि त्याच्यावरती भारतीय जनता पक्षानंच त्या काळामध्ये आक्षेप घेतले याच्यामध्ये काही गैरव्यवहार झालाय का या खरेदीमध्ये दबावाखाली ही खरेदी झाली आहे का तीनशे पेक्षा जास्त लोकांचे प्राण त्यात गेलेत म्हणून आम्हाला चिंता वाटते आणि हे प्रश्न आम्हाला उपस्थित करावाशिवाय तीनशे पेक्षा जास्त त्यात महाराष्ट्रातले दहा ते पंधरा लोक आहेत प्रवासी आहेत क्रू मेंबर्स आहेत जबाबदारी कोण घेणार आहे साधा प्रश्न आहे याची जबाबदारी कोण घेणार आहे जेव्हा अशा प्रकारचे अपघात च्या राजवटीत होत होते तेव्हा भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष किंवा भाजपचे विरोधी पक्ष नेते हे त्या संबंधित मंत्र्यांचा राजीनामा मागत होते आणि त्या त्या वेळेला राजीनामे देण्यात आले रेल्वेचा अपघात झाला तर माधव शिंदे यांनी राजीनामा दिला काँग्रेस मध्ये रेल्वे मंत्र्यांनी राजीनामा दिलेला आहे आणि तुम्ही खुशाल बसलेला आहात जागेवर जात आहे शूटिंग करताय त्याचं चित्रण करताय माणसे मेले आहेत त्या राखेवर तुम्ही पाय ठेवून चित्रण करता या देशाचं दुर्दैव आहे की इतक्या अशा प्रकारचं एक उत्सवी राजाचं